महावीर जोंधळे यांच्या त्रिपुटी या ललित लेख संग्रहातून आकाश कवेत सूर्य मुठीत. हावरेपणा, खाबुगिरी, स्वार्थी, अप्पलपोटी असे ठेवणीतले सगळे शब्द एकाच वेळी वापरता येतील असा प्राणी म्हणजे माणूस. जिभेचे चोचले पुरवण्यासाठी इतरांचा विचार न करणारा, डोंगरदऱ्यात घुसून पाखरांचे अन्न हिसकावून घेणारा. फळांच्या बाबतीतही त्याचे म्हणणे असेच दिसते. निर्मात्याने निर्माण केलेले सगळे आपल्यासाठीच आहे असे समजून गप्पकन गिळून टाकणारा. पोपटाला पेरू आवडतात, दिसला पेरू की टाक तोंडात, ही आपली सवय. पोपटाची आठवण तिथे येत नाही. करवंद असोत की जांभळं, जे दिसेल ते मटकावणारा. त्यावर बाकीच्यांचाही अधिकार असतो हे आपल्याला मान्य नाही. बागेत दिसणारी सुंदर फुलं वेणीत घालण्यासाठी, अत्तराचे पाणी करून अंगावर उडविण्यासाठी, गुलकंद करण्यासाठी, घर कार्यालय सुशोभित करण्यासाठी झाडं तोडण्यावर सपाटा असतो. फुलं आवडतात म्हणून स्वतः झाडे लावणारे किती? पाण्याचेही तसेच. वाटेल तसे वाटेल तेवढे पाणी वापरायचे, काटकसर नाही. हाताला सवयच तशी पडलेली. प्रत्येक अवयवाला लावलेली सवय विनाशाला कारण ठरू ठरू नये एवढेच. लागलेल्या सवयींमुळे घर विकायला काढले तरी चालते. सर्वांवर आपलाच हक्क आहे असे समजून दुनिया वावरते आहे. कणसावर झालेल्या दाण्यावर बसण्यापुरताच पाखरांना हक्क नसतो. कणसांवर आलेल्या दाण्यावर बसण्यापुरताच पाखरांना हक्क नसतो. चार दोन दाणे चोचीत धरून घरट्यापर्यंत नेण्याचा अधिकार त्यांचाही असतो आहे. बुजगावण्याला पाखरं भितात म्हणून रानात ती उभी करतात. भिणाऱ्याला भीती दाखवून पळवून लावण्याची ही रीत. आपल्यालाच कुणी पळवून लावू शकत नाही अशी धारणा, असा समज, अशी खात्री माणसाने करून घेतल्यामुळे व्यवहारी जगात तो फसतो आहे, रुततो आहे, तोंडावर माती ओढून घेतो आहे. हे सगळे होते आहे याची जाणीव त्याला होत नाही. इतकी त्याला आत्मग्लानी आली आहे. पाखरांनी चोच मारून कुरतडलेले फळ पूर्णपणे त्यालाच खाऊ दिले पाहिजे. संरक्षणाची तटबंदी उभी करून तोंडचा घास काढून घेणारे आपण कोण? तसे आपल्याला काहीच पुरत नाही, अगदी चंद्र सूर्य तारेसुद्धा. भूभाग कमी पडतो आहे म्हणून चंद्रावर वस्ती करण्याचे स्वप्न, त्यासाठी आटापिटा, मेंदूला आव्हान. चंद्रावर पाऊल ठेवल्यानंतर माणूस नावाच्या जातीला किती म्हणून आनंद झाला असेल त्याचे वर्णन करता येणार नाही. तिथे तिथे तर आमचे वस्ती करण्याचे स्वप्न होते. पुढे काय झाले कोणास ठाऊक. मेंदूच्या जोरावर अफाट शक्तीचे प्रयोग करू शकतो एवढे दाखवून दिल्यानंतर आरंभशूरता थंडावते. ज्या देशात भूखंड कमी आहे तिथे पाण्याखाली वस्त्या निर्माण करण्याचा प्रयोग चालू आहे. माणूस गरज पडली की कशाचाही शोध लावू शकतो. कदाचित उद्याच्या रासाची बीजे यातच दडलेली असतील. मजल्यावर मजले चढत राहतात. भूकंप झाला की पडत राहतात. भूकंपात तग धरतील अशा घरांचा शोध सुरू होतो. त्याच पद्धतीने ते पुन्हा बांधले जातात, पुन्हा पडतात. भूकंपाला, ज्वालामुखीला आवरणार कोण? ती ताकद कुणात आहे? चंद्रावर जाण्याचा प्रयत्न अनेकांनी केला. तेवढीच मजल उलट्या दिशेने भूगर्भापर्यंत मारण्यात अजून यश आले नाही. पृथ्वीच्या पोटात असलेल्या लाव्हारसापेक्षा माणसाच्या पोटातील लाव्हारस भस्मासूर बनून अख्खे जगच गिळंकृत करू इच्छितो आहे. हे माझे, ते माझे, जे माझे नाही ते सुद्धा माझे ठरविण्यासाठी जीवाचा आकांत जन्मल्यानंतर किती दिवस आपले असतात याचे गणित त्याला सोडविता आले नाही. बेरीज वजाबाकी चुकली, चुकत जाणार. पशुपक्ष्यांचे मांस पोटात रिचवताना पक्ष्यांचे अगम्य रूप समोर उभे राहत नाही. त्याचे रंगीबेरंगी पंख, मिचमिच करणारे डोळे, नाजूक चोच, देखणेपणा दिसत नाही. मोर असो की कोंबडी, तितर असो की बगळा, खेकड्यासारखा गांडुळापर्यंत खाऊन पचवणारे देह जगाय जगाची उलटापालट करीत आहेत. कोकिळेच्या मधुर स्वरावरसुद्धा संगीतकाराचा बाजारू डोळा आहे. कोकिळेच्या आवाजावरच नव्हे तर ज्यांचा ज्यांचा आवाज ध्वनिमुद्रित करून विकता येतो त्यांच्यावर असे प्रयोग झाले. काखेत बंदूक घेऊन कोटाच्या खिशात हात घालून अचूक शिकार करण्यासाठी बाहेर पडलेले शिकारी एक वेळ परवडले. जागेवर बसून काहीही कळू न देता शिकार करणारे मानवी कोल्हे आज मुंग्यासारखेच एकाच रांगेतून उभे उभे असतात.
यांना डोंगर, झाडं पुरत नाहीत. झाडाच्या फांद्या पुरत नाहीत. हत्तीचे दात, हरणाची कातडी, सापाची कातडी यांचा तर सर्रास बाजार चालू. प्राण्यांच्या कातड्याच्या पर्स ललनांच्या हातात छान शोभून दिसतात. हस्तिदंती कलाकुसरीची वस्तू घरात असे नसेल तर श्रीमंती दिसत नाही. प्राणहानी करू नये, दुसऱ्याच्या मरणाला कारण होऊ नये असे सांगणाऱ्या धर्मगुरूंनाही हरणाचे, वाघाचे तुकडे घेऊन बसल्याशिवाय मनशांती प्राप्त होत नाही. आपले देवही तेवढेच सटावलेले. नवस फेडण्याच्या नावाखाली कोंबड्या बकऱ्यांचे बळी घेताना त्यांच्या जीवाची फडफड कानाला कशी ऐकू येत नाही? देवाला खुश करण्याच्या नावाखाली कोंबड्या बकऱ्या कोणाच्या पोटात जाता? माणसाने पोटाचा घेर एवढा कसा वाढवून घेतला की ज्यात सगळे सामावून जाईल? आतल्या अंधाराचे सोडून द्या, बाहेरच्या प्रकाशात काल प्रहरावरून तरंगत जाताना आपल्याला कोणते चैतन्य प्राप्त करून घ्यायचे असते? हिमालयात जाऊन हिमशिखरे मनात कोरून ठेवण्याचा आनंद दुर्मिळ असतो हे खरे. मग आपण हिमालय जवळ कशासाठी गेला? कृत्रिम वीज निर्मिती कमी पडते आहे की काय? सूर्याच्या उन्हावर उद्याचे अन्न भाजावे लागेल. सूर्यप्रकाशासमोर दिसणारा मेघाचा स्तर दूर गेला तरी चालेल. चंद्र काखेत, सूर्य मुठीत आणि आकाश कवेत घेऊन मिरवणाऱ्यांची भाषा रांधणाऱ्यांच्या तोंडी शोभत नाही. जीवनातला आनंद, गूढ आश्चर्य, विसंगती याच्यातील तीव्रता जाणूनही थंडपणा स्वीकारला की स्वर्गप्राप्तीसाठी धडपडणाऱ्या पडल्याआडच्या माणसालाही छानशी झोप लागत नाही. ज्ञाताच्या कुंपणापलीकडे एक विश्व असते. मग ज्यांचे हात चंद्रापर्यंत पोहोचतात त्यांना हे अजून कळले नाही. हे एका अर्थाने बरेच. निसर्गाशी नाना प्रकारे खेळ करणाऱ्या, खेळ मांडणाऱ्या माणसाला समुद्राची अथांगता थांबवता आली नाही, लाटा रोखता आल्या नाहीत. समुद्रतळातील खनिज द्रव्ये हाताशी आली म्हणून काय झाले? माणसाचा कल्पनातीत वेगाने चाललेला संसा संचार आणि वास्तववादी यांच्यातील संघर्ष अनादी का अनादी अनंत असला तरी केव्हा ना केव्हा तरी आपण हे ठरवले पाहिजे की निसर्ग माझा भाऊ आहे. जे जे दिसते ते फक्त बघितले पाहिजे. झाडं कशी उगवतात, कशी वाढतात, फळं फुलं कशी येतात, कोमेजतात व कशी गळून पडतात.
कोणत्या फुलांना वास असतो, कोणत्या फळांची चव काय असते, रंग कसा असतो, अंकुरणे कसे असते, मोहरून येणे कसे असते, पावसाची पहिली सर माती अंगावर कशी घेते, त्या सरीचे पुढे काय होते याचा विचार करण्यापेक्षा निसर्गाची परंपरा मोडून आपली परंपरा निर्माण करणाऱ्या माणसाला आनंद कल्लोळाचा अर्थ कधी कळणार? जगात मुकं कुणीच नाही. जगात मुकं कुणीच नाही. त्यांचे आवाजसुद्धा कानी पडू शकतात, त्यांचा अर्थ कळत नाही. आकाश, पाणी, झाडं, डोंगरं, समुद्र यांपैकी कोणीच मूक नसते. आपण फक्त बहिरे असतो. हा बहिरेपणा आपल्याला ठार वेडा करून टाकतो. ज्यांना आवाज नाही अशी आपली समजूत आहे, परंतु ते जेव्हा बोलायला लागतील तेव्हा पृथ्वी सोलून काढणाऱ्या माणसालाच ते सोलून काढतील, ओरबडून घेतील. रवींद्रनाथ टागोर यांनी एके ठिकाणी असे म्हटले आहे की असे म्हटले की देवाचा वापर आपण कशा कशासाठी करतो? बायकांची हत्या करतो, अर्भकांना फेकून देतो, निष्पाप पशूंचे बळी घेत देतो. हे सर्व कशासाठी? तर मनात आलेली गोष्ट देवाच्या कृपेने मिळावी म्हणून. निसर्गाला माणसाविरुद्ध काही करता येत नाही अशातला भाग नाही. तो त्याच्या परीने अधूनमधून समज देत असतो. ही समज आपण स्वीकारत नाही म्हणून अनेक प्रश्न उभे राहतात. स्वप्नाची वास्तवाशी सांगड कशी घालायची हेच आपण विसरून गेल्यामुळे चेहरे रंगवून सगळेच या चक्रातून फिरत आहेत. युद्ध महायुद्ध होते. उद्योगाच्या तंत्रमंत्रावर माणसाची राक्षसी प्रवृत्ती झेप घेते आणि मग हळूच जेव्हा जाग येते तेव्हा हजारो माणसं मेलेली असतात. घरं बेचिराख झालेली असतात. माळ रानही उजाड झालेले असते. हक्काची जाणीव ठेवण्याची ओढ ताणून धरली की एकामागून एक प्रश्न, प्रश्नांतून गुंता, गुंत्यातून तिढा आणि तिढ्यातून जाळं, या जाळ्यात आपण सगळे कीटकांसारखे अडकून पडतो. बहिणाबाईंनी अशा अडकून पडलेल्या माणसाला एकच सवाल केला आहे. मानसा मानसा कवा हो होशील माणूस.
महावीर जोंधळे यांचा आकाश कवेत सूर्य मुठीत नावाचा ललित लेख येथे समाप्त. त्रिपुटी, महावीर जोंधळे.